तुम्ही काय म्हणता तुमच्या पोरीला काय होणार आहे?
असं तसं म्हणजे काय जबाबदारी?
आम्ही काय लावलं तुमच्या पोरीला काय होणार?
अरे आम्हाला माहित आहे का? प्रत्येक तू आज आ, तू तू सभ्य आहे, दुसरे सभ्य असणार आहे का?
निवडणुका आल्या की नेत्यांकडून मतदारांना आयाना त्या पद्धतीने आमिष दाखवल्या जातं. विशेष करून बडनेरा मतदारसंघात रवी राणा यांचा किराणा वाटप हा नेहमी चर्चेत राहिलेला आहे. नुकताच बडनेरा मतदारसंघातील एका खाजगी सदनिकेत काही युवक ओळखपत्र न ठेवता सर्वे करत असल्याचे सांगत असताना या सदनिकेमधील जागृत महिलांनी त्या युवकांच्या या सर्वेवर आक्षेप घेतला. कुठलंच ओळखपत्र नसताना आपण कुठलीच परवानगी न घेता या पद्धतीने कशाचा सर्वे करत आहात आणि कोणाची परवानगी घेऊन घरात आले आहेत अशी विचारणा केली असता या युवकांनी आम्ही रवी राणांचे कार्यकर्ते असून आपल्या कुटुंबांचे सदस्यांची माहिती नोंदवत असल्याचे म्हटले आहे. एकीकडे निवडणुकीच्या पूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा सर्वे तर नाही ना असा आक्षेप या महिलांनी घेतला आहे. या महिलांनी आक्षेप घेत म्हटले की एखाद एकंदरीत खाजगी सदनिकेत परिसरात वावरत असताना ही बाब अत्यंत भयावह आहे, कारण चोरी, वृद्धांची हत्या, महिलांच्या असभ्य वर्तनीच्या घटना होत असताना अशा पद्धतीने येणाऱ्या युवकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेचा संपूर्ण video सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या कार्यकर्त्यांनी रवी राणांचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलंय म्हटलं आहे. यावर रवी राणा काय खुलासा करतात हेही आता बघणे गरजेचे झाले आहे. एकंदरीत निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीने होत असलेला हा सर्वे नागरिकांमध्ये भीती निर्माण करणारा ठरत आहे.
हा? मग तेच आहे ना, फॉर्म आहे त्यांच्यापाशी, आयडेंटिटी कार्ड आहे की काय आहे? हा
इरविन चौकातले तीन जण म्हणे कोणत्या तरी महाराजची वर्गणी पाहिजे.
हा
म्हटलं एवढ्या दुरून कसे?
मग तेच आहे ना, फ्लॅट सिस्टीम मध्ये पुरी बारी राहते आमचे. आ उद्या जर काही झालं कमी जास्त कोण घेणार जबाबदारी?
आम्ही कशाला समजू राहिले तुम्ही?
अरे तुम्ही नाही, पण मग त्याच्यासाठीच म्हटलं फ्लॅटमध्ये वर यायचं नाही. आ आज आम्ही आहे म्हणून ठीक आहे, म्हणून तुम्ही म्हणता भाडे करू असू नये, तुम्ही म्हणता नाही वर या, असं थोडी चालणार.
अरे आम्हाला सांगितलं आहे का वर जायचा सगळ्याला द्यायचा, तर आम्ही तेच करताय गड्या.
कोणी सांगितलं?
आम रवी भाऊ सांगितलं
रवी भाऊन सांगितलं. उद्या जबाबदारी घेते का रवी भाऊ?
घेते घेते.
रवी भाऊ जबाबदारी घेते का? आमच्या पोरायचं काही कमी जास्त झालं तर?
मग आम्हाला तुम्ही का असे तसे समजत आम्ही खानदानीच आहे ना.
असं तसं म्हणजे बापा, असं तसं म्हणजे काय जबाबदारी?
तुम्ही काय म्हणता तुमच्या पोरीला काय होणार आहे? आम्ही काय लावलं तुमच्या पोरीला काय होणार?
अरे आम्हाला माहित आहे का? प्रत्येक तू आज आ, तू तू सभ्य आहे, दुसरे सभ्य असणार आहे का?
खानदानी पाटलाच्या औलाद आहे आम्ही.
सगळे सभ्य राहणार आहे का?
नाही, त्यांना काहीच नका लिहायला.
खानदानी होय, खानदानी.
बाकीच्या अपार्टमेंटमध्ये असं एंट्री नाही.